हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Lifeमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मोमोज. आपल्याला मोमोज करायचे आहे. मोमोजसाठी लागणारं आपल्याला चटणी करून घ्यायची आहे मोमोजसाठी. त्याच्यासाठी मग पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 टोमॅटो घ्यायचे चटणीसाठी मोमोजच्या, आणि 2 मिरच्या आणि लसूण. हे सगळं बॉईल होऊ द्यायचं. दुसरीकडे शिफ्ट करते मी. इथे कढई ठेवते, त्याच्यासाठी आपण बॅटर तयार करून घेऊया. मोमोजसाठी लागणारा मैदा, एक मोठं बाउल मैदा आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं. आणि आपण तेल वगैरे नाही घालायचं आणि थोडं डो तयार करून घ्यायचं. घट्ट असा डो तयार करून घ्यायचा. आपला डो बनवून झालेला आहे. थोडं ऑइल लावून घेऊया त्याला आणि अर्धा तास रेस्ट करायला ठेवून देऊया त्याला. आपण कढई गरम करून करायला ठेवली आहे. थोडं चम्मच, 1-1.5 चम्मच तेल घालायचं. 2 चम्मच ऑइल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण मिरची टाकायची. फुल गॅसवर तयार करायचं. फुल गॅसवर करून घ्यायचं, मग पाणी सुटणार नाही त्याला. सगळ्या भाज्या, लसूण होते आहे आपला, त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडा झाला की त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या, लसूण आणि शिमला मिरची. फुल गॅसवरच तयार करायची ही भाजी. अंदाजचं बॅटर आहे मोमोजचा आणि पत्ताकोबी. छान होऊ द्यायचं याला आणि गाजर घालायचं.
म्हणजे पाणी सुटणार नाही फुल गॅसवर केलं तर, आणि छान कोरडी होईल. आपल्याला कोरडीच पाहिजे, जास्त ओलवी नाही पाहिजे. थोडे सोया सॉस घालून घ्यायचा, चिली सॉस आणि सोया सॉस. ही चटणी झालेली आहे स्टफिंगवाली. आता थंड करायला ठेवूया. मीठ घालून घ्यायचं चवीनुसार मीठ. आपला डव तयार झालेला आहे. आता आपण छान लाटून घेऊया मोमोजसाठी. छान सॉफ्ट झालेला आता लाटून घेते मी. आपण मोमोजसाठी लाटून घेतो आहे छोटे छोटे पारे आणि मोमोज तयार करून घ्यायचे. पातळ लाटायचे, खूप जाड पण नको. पातळ झाले की असं ठेवायचे खाली आणि असे लाटायचे, बनवायचे आकार देत. असं बनवून घ्यायचे. असे तयार करून घेऊया आपण सगळे मोमोज. सगळे मोमोज बनवून घेऊया. असे सगळे बनवून घ्यायचे मोमोज. अशा प्रकारे सगळे भरून घेते मी. सगळे भरून घेते अशा प्रकारे. अशा प्रकारे सगळे लाटून घेऊया आपण आणि मोमोज बनवून घेऊया सगळे. आपले मोमोज बनवून झाले सगळे. आता आपण त्याला स्टीम करून घेऊया. स्टीमर आपण गरम करायला ठेवला आहे.
स्टीम करून घेऊया. जर चटणीचं थंड झालेलं आहे टमॅटो वगैरे, शेजवान चटणी बनवून घेऊया. मोमोजसाठी चटणी ते बनवून घेते आहे. थंड झालेलं आहे. आज आपले मोमोज रेडी झालेले आहे, वाफून तयार झालेले आहे सगळे. काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे स्टीम झालेले आहे. आपले मोमोज रेडी आहे आणि शेजवान चटणी. आपले मोमोज रेडी झालेले आहे आणि चटणी पण मोमोजसाठी लागणार आहे.